मित्रो, आपल्या Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदराप्रमाणे राम माळी यांनी हे एक स्वतः ऍक्टर तर आहेत, डिरेक्टर आहेतच, पण आज एक नव्या भूमिकेतून ते शिरले, नव्या भूमिकेत एक लेखक म्हणून आज त्यांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, अष्टपैलू दादा नावाचं हे. आणि मला खूप आनंद वाटतो की माझ्या बरोबरच्या सहकारी आज एक लेखक म्हणून ब-, मार्केटमध्ये आले. अत्यंत डिसेंट पुस्तक गोवर्धन भगत या दिव्यातील एका सामान्य माणसाचा प्रवास पुढे दि-, दिग्दर्शक म्हणून कितपत झाला वगैरे अशा सगळ्या अनुषंगाने त्यांचे त्यांना आणि निर्माते ते आहेत, चित्रपट निर्माते आहेत, तर त्यांचा सगळा प्रवास यांनी अत्यंत उत्तमरित्या मांडलेला आहे. मला वाटतं तुम्ही बोलावं आता आमच्या प्रेक्षकांना सांगावं त्याबाबत.
अं, खरं तर मला सांगायला हरकत नाहीये. अं, लेखक म्हणून मी आतापर्यंत कथा, पटकथा, संवाद, अं, चित्रपटांचं लेखन केलेलं आहे, शॉर्ट फिल्म लिहिलेले आहेत. आणि याच अनुभवातून मला अं, गोवर्धन दादा जे आहेत ते दिव्यातले चित्रपट निर्माते आहेत. आतापर्यंत त्यांनी दोष कुणाचा, नवरा माझा भोवरा, माता एकविरा नवसाला पावली अशा तिन्ही चित्रपटांची निर्मिती त्यांनी केलेली आहे. आणि तिन्ही चित्रपटाला मी त्यांच्याबरोबर अं, सहाय्यक दिग्दर्शक होतो, कार्यकारी निर्माता होतो. आणि हे सगळं करत असताना आणि त्यांच्याच अनुभवातून त्यांच्या एका मित्राचं पुस्तक वाचनात आलं आणि त्यांनी मला बोलवलं की आपण असं काही करू शकतो का. त्यापूर्वी <clears throat> मी त्यांना विचारलं होतं की दादा मला तुमच्याबद्दल पुस्तक लिहायचं आहे. त्यावेळी त्यांना नकार दिला. पण त्यांच्या मित्राचं पुस्तक आल्यानंतर त्यांचा मात्र मूड चेंज झाला. ही व्यक्ती अबोल आहे, डॅशिंग आहे. अं, त्याच्या पद्धतीने मग त्यांनी मला बोलवून घेतलं आणि तब्बल आठ महिने म्हणजे जानेवारी पाच जानेवारी पासून ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत आठ महिने मेहनत घेऊन अं, जवळजवळ अनेक त्यांचं आत्मचरित्र लिहिलं. त्यांचं वय ऐंशीच्या पुढे, आठ दशकांचा अनुभव, त्यांना आठ मुलं आहेत, चित्रपट निर्माते आहेत, राजकारणात त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे, विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे, दिव्यातले पहिले नगरसेवक आहेत, दिव्यातले पहिले शिक्षण महर्षी आहेत, ठाण्यातले पहिले सभापती आहेत आणि तीन चित्रपटाची निर्माती.
सभा, सभापती पण
असे हे अष्टपैलू दादा यांचं आत्मचरित्र मला लिहायची संधी मिळाली, अं, त्याबद्दल त्यांचाही मला आभार मानासं वाटतं. आणि अजून एक सांगावंसं वाटतं की हे पुस्तक बघूनच मला तुम्हाला सांगायला हरकत नाही, आज मी पहिल्यांदाच चॅनलच्या माध्यमातून नवीन पुस्तक लिहितोय आणि ही संधी अं, शिवा के अय्यर जे अं, मोठी व्यक्ती आहे त्यांनी मला संधी दिली की राम सर तुम्ही या. ऍक्च्युली वयापेक्षा वयाने माझ्या मोठे आहेत ते, मलाही राम सर म्हणतात, पण मला फार वाईट वाटतं. अं, त्यांनी मला एक पुस्तक लिहायची संधी दिली आणि ते पुस्तक सुद्धा मी आज शीर्षक इथे ओपन करतो, दिवा एक जंक्शन, संपूर्ण माहितीसह दिव्याचा इतिहास. हे पुस्तक मी लिहितोय. साधारण डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये हे प्रकाशन करण्याचा अं, आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि जवळजवळ पन्नास टक्के त्याचं काम होत आले.
मानस आहे.
फार मोठं काम आहे, या पुस्तकापेक्षाही मोठं काम आहे, कारण गाव ते शहर हा प्रवास त्या पुस्तकात मला मांडायचा आहे. दिवा हे गाव म्हणजे मी एक छोटस या चॅनलच्या निमित्तानं सांगतो, ज्यांनी अर्धसत्य चित्रपट जर पाहिला असेल तर त्या चित्रपटामध्ये ओमपुरींच्या बरोबर दिव्यातल्या एका कलाकाराने काम केलं होतं.
बरोबर.
त्या काळी चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बरोबर.
आणि त्या काळी दिव्यामध्ये फार मारामाऱ्या, भांडणं, खून असा तो दिवा होता. आज दिवा किती बदललाय, हा गाव ते शहर असा प्रवास पूर्ण ह्या पुस्तकात मांडतोय, ज्याचं नाव आहे दिवा एक जंक्शन, संपूर्ण माहितीसह परिपूर्ण इतिहास.
पूर्ण बदल तुमच्या पुस्तकात. दुसरी गोष्ट, लवकरच राम माळी सरांचा ही म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत तुम्ही पाहणारच आपल्या Baba Talkiesच्या चॅनेलवर, कारण त्यांचा जो प्रवास आहे, त्यांनी दुसऱ्याचा प्रवास लिहिला, पण त्यांचा स्वतःचा प्रवास आपण उलगड उलगडणार आहोत. हे लवकरच तुम्ही पाहाल ते.
आणि अजून एक मला सांगावंसं वाटतं, मी थोडस ब्रेक करतो.
बोला बोला ना, बोला.
जसं माझं युट्यूब चॅनल आहे Ram Mali Cinerama, Cinerama food and product, Kadak Ram, हे तीन माझं चॅनल आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून Baba Talkies आणि सिनेमाचा हिरो, मी प्रत्यक्षातला हिरो नसलो तरी व्हिलन मात्र नक्कीच आहे. मला सांगायला अभिमान वाटतो, कारण हिरोला मर्यादा असतात, व्हिलनला मर्यादा नाहीत.
सिनेमाचं योगदान. बरोबर.
भरपूर काय करू शकतो व्हिलन. आणि या सिनेमाचा हिरो या सदरातून हे चॅनल आपण जे सुरू केलं, मला फार अभिमान वाटतो. माझ्यासारखे गिने चुने कलाकार तुम्ही शोधून शोधून प्रकाश झोतात आणण्याचं काम हे चॅनल करतंय. आणि खरं तर आमच्यासारख्या कलाकारांच्या दृष्टीने या चॅनलच्या माध्यमातून हजारो नाही लाखो लोकांच्या पर्यंत आम्ही पोहोचतोय, त्याचा आम्हाला अभिमान आहेच. पण तुम्हालाही या चॅनलसाठी मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.